या, हे बघ, लाल लाल माती आणले garden ला. garden साठी लाल लाल माती आणलेली आहे. इथं माती निघाली ना एका घराची, म्हटलं garden ला टाकूया. मी एवढी टाकले, अजून टाकायची 20 गोण्या आणलेली. सकाळपासून तेच काम करते, म्हटलं तुम्हाला दाखवावं. आता garden मस्त चकाचक होईल. सगळ्या झाडांना ही माती घालून घेते मी. उचलत नाही माती, लय ओली आहे ना. टायगर इकडे या, हेल्प हेल्प, लवकर या, लवकर या. उचलते तुला, उचलते, मदत करू लाग मला. इकडच्या झाडांना घालूया, थांब, आळूच्या पानांना घालूया. गेली डोळ्यात माती. डोळ्यात माती गेली. दागुली, डोळ्यात माती गेली. टायगर, हे बघ, डोळ्यात माती गेली. बघ इकडे, इकडं. हे येड्या, हे बघ इकडे या. येडा येडा. अरे माकडा, तुला काय आहे काय काळजी मम्मीची? हा आहे का नाही? डुक्कर, माती गेली ना माझ्या डोळ्यामध्ये. ए मंद, इकडं आहे घोडा, इथे ये फक्त तू घाण करायला, मग मी तुला बघते. आता एवढी माती टाकली मी, अजिबात सू करायची नाही, समजला? सू करायची नाहीच. काय वा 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 वा. अजिबात पॉटी पण करायची नाही, कळलं ना? पॉटी करायची नाही आणि सू सुद्धा करायची नाही. आणि जर केलीच नाही तर मग असा मार खाशील ना, चिकटपट्टी लावून टाकणार तुझ्या डायरेक्ट. हा, <laughs> तो बघ यश हसतोय. <laughs> तुझं garden नाहीये, जास्त नखरे करू नको, नाही तर डोकंच फोडील असं, समजलं का? वा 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 वा, garden मध्ये अजिबात घाण करायची नाही. एवढी मेहनत करते मी. तिथेच बसून राहा. इथे ये म्हणलं, माझ्या डोळ्यात माती गेली बघायला, ते नाही जमत का? हा, ते सगळं घाण केलंय, पसारा केलाय, आणि तिथं बसतोय हे करत. हरामी, जा तिकडं. चालली मी, बाय बाय. आता मी येतच नाही इथून.
टायगर जा, मम्मीचं लक्ष नाही. garden मध्ये जाऊन सू कर जा. टायगर, टायगर जा जा garden मध्ये जा, सू कर जा. जा, मम्मीचं लक्ष नाही, जा.
हा लक्ष नाही, कसं लक्ष नाही? टायगरला सांगितलं एकदा चिकटपट्टी डायरेक्ट.
टायगर जा.
हा डायरेक्ट चिकटपट्टी शॉर्ट आहे ना टायगर.
चिकटपट्टी. टायगर गो.
टायगरची पॉटी पण बंद आणि सुसू पण बंद. हा काय काय मार खाणार, मार मग
जा टायगर जा. <laughs> आला. कर कर.
करणारच नाही. माझ्या बाबल्या लय छान आहे, माझी बाबुली लय छान आहे, माझी गप्पुडी आहे ती.
टायगर
नाही ना करणार टाकू शुशू, ना करणार, ना ना करणार, ना करणार, नाही करणार. बाबली लय उशू आहे.
टायगर कर.
आपल्याला इथे झाडं लावायचीत ना मग. टायगर तू करणार सुसू? करणार नाही, नाही बोलला बघ, नाही करणार. आली आता सगळी माती टाकून. चला आता मस्त झाडं लावते इथं आता चांगली. खूप वेळा तुम्हाला garden चं काम दाखवलं मी, पण झाडं लावते पण घुशी येऊन खाऊन जातात हो. म्हणून यावेळेस काय केलं, जरा चांगली माती आणली, कारण इथं माती आहे ना बरोबर नव्हती, त्यामुळं आता म्हणलं चांगली माती मिळाले. काल विकत घेतली ही माती मी, फुकट कोण देतंय आपल्याला, विकत आणायला लावली आणि 20 गोण्या विकत आणल्या. आता मस्त इथे टोमॅटोचं एक झाड आलंय, इथे पण आता छोटी चांगली भाजी लावते. मागे लावलेली मेथी, परत हरभरा आलाच नाही आणि घुशी लागतात इथून तिथून, म्हणून आता झालंय माझं काम. चला आता ग्लोव्ज घातलेले काढून घेते. आणि माझ्या बाबल्यांनी प्रॉमिस केला आता मला, बाबल्या सू करणार नाही garden मध्ये ना सोनूला. बघ किती घाम आला. तू नाही ना करणार? प्रॉमिस कर, प्रॉमिस कर, वास नको घेऊ, प्रॉमिस. हा गुड बॉय. सू करायची नाही, पॉटी पण करायची नाही. ओके पप्पू दे, पप्पू दे. हा बस. टायगर काय काय केलं, काय केलं? थांब आता, थांब, तू भेट रे मला. तू आता निघ आता, घरी ये तू फक्त. तू घरीच ये, तुला आज घरात घेते का बघ. मी तुला सांगितलं ना, पॉटी सुसू करू नको तिथं म्हणून, समजत नाही? ये तू, तू फक्त या आता इकडे. आला इथून बघायला मोठा. बाहेरच राहायचं, यायचं नाही अजिबात घरामध्ये. एवढी मेहनत करते मी आणि तुला काय वाटत नाही? ते बघ तिथं, आता तिथं पण जाऊन करत बसलाय. हा, बाहेर जायला काय होतंय का? इथं आला आतमध्ये. एवढी मेहनत केलेली वाया घालवली. यायचं नाही अजिबात घरामध्ये, तिथेच राहा. घेते का बघ घरामध्ये तुला आता, घेते का बघ. कू कू करतच बस, तिथंच राहा तू. लय पळतोय, लय पळतोय, मला नुसतं पळवतोय इकडून तिकडून पाठी पाठी. ह्याच्या एवढी तरणी आहे ना मी पळायला याच्या माग माग. कचरा साफ करायचा आणि सगळं घाण पडले इथं, ते दिलंय सोडून आणि येऊन अजून घाण करत बसलाय, घाण वाढवतोय माझी. तिथे जाऊन काय करत राहतो लपाची? घरात येऊन दाखव मला. तू यायचा प्रयत्न करू नको कुठून पण, मी तुला घेणारच नाही तर. कुठं गेला, कुठं गेला रे तो? हा, फिरा तिथंच फिरा, येऊ नका घरातच, यायचं नाही अजिबात.